हाय फ्रेंड, नमस्ते. तर आता ना मी आलेले आहे शेतामध्ये. तर आता ना संध्याकाळची वेळ आहे. तर आता ना मी बनवणार आहे संध्याकाळच्या नाश्त्यासाठी ना बीट कटलेट बनवणार आहे. तर चला तर मग मी आता बनवते. तर आता ना मी बीट कटलेट बनवण्यासाठी ते तीन बीट घेतलेले आहेत आणि हे बीट ना मी शिजवून घेतलेले आहेत. आणि इथं ना दोन मोठे साईजचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे पण ना शिजवून घेतलेले आहेत आणि बटाट्यांचा ना साल पण काढून घेतलेला आहे मी. तर आता आपण ना कटलेट बनवायला घेऊया. तर आता ना हे मी साईडला ठेवून घेते. खिचणी घेतलेली आहे आणि आता हे बीट ना मी खिचून घेते खिचणीने. तर आता ना बीट खिचून घेतले मी. तर हे बघा मस्त असं दिसते बीट. तर आता बीट ना मी इथं भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे खिचलेला. तर आता याच्यामध्ये ना मी बटाटे घालणार आहे. तर बटाटे ना मी हाताने चुरून घेते. दोन्ही पण बटाटे ना चुरून घेते मी. तर आता याच्यामध्ये ना मी लाल मसाला घालते, दीड चम्मच लाल मसाला, गरम मसाला एक चम्मच, हळद थोडी आणि चवीनुसार मीठ. तर आता याच्यामध्ये ना मी लिंबू पिळून घेणार आहे. एक अख्खा ना लिंबू पिळून घेते मी. आणि इथं ना ब्रेड क्रम्स घेतलेला आहे अर्धी वाटी, ते पण मी घालून घेते. तर आता ना हे सगळं मी मिक्स करून घेते. तर आता ना सगळं मिक्स करून झालेलं आहे. तर आता मी बनवते कटलेट.
तर असे छोटे छोटे ना गोल कटलेट बनवून घेते मी. तर आता ना इथं प्लेटामध्ये साईडला ठेवून घेते. तर आता असेच ना मी कटलेट बनवून घेते. तर मस्त असे कटलेट बनवले. तर ना आता असेच मी सगळे कटलेट बनवून घेते पटापट. तर आता कटलेट ना बनवून झालेले आहेत सगळे. तर हे बघा इथं मी प्लेटामध्ये ना सगळे बनवून घेतलेले आहेत कटलेट. तर झालेत आता बनवून. तर इथं ना मी भांड्यामध्ये ना रवा घेतलेला आहे. तर प्लेटात ना असं पसरवून घेतलेलं आहे. तर आता हे कटलेट आहे ना यांना मी रवा लावून घेते दोन्ही साईडला. तर आता असेच ना सगळ्या कटलेटला रवा ना मी लावून घेते. तर ना आता अशा प्रकारे सगळ्या कटलेटला ना मी रवा लावून घेते दोन्ही साईडला.
तर ना आता रवा ना सगळ्या कटलेटला लावून घेतलेला आहे दोन्ही साईडला. तर आता झाले आता रवा लावून. तर ना आता आपण फ्राय करूया. तर आता ना मी चुलीवर तवा ठेवून घेते. तवा आता ठेवून घेतलाय मी चुलीवर. तवा आता गरम झालाय. आता मी तेल ओतून घेते तव्यात. तेल आता गरम झाले. तर आता हे बीट कटलेट ना मी सोडून घेते तेलामध्ये. तर आता हे कटलेट ना मी चांगले फ्राय करून घेणार आहे. तर आता कटलेट ना मी पलटी करून घेते. तर आता ना कटलेट झालेले आहेत. तर आता ना मी प्लेटात काढून घेते. तर मस्त असे कटलेट झालेले आहेत. तर आता दुसरे पण फ्राय करून घेणार आहे मी. तर आता ना झालेत कटलेट, काढून घेते मी प्लेटात. तर हे बघा इथं ना कटलेट किती मस्त झालेले आहेत बीटचे. तर खूप मस्त झालेत आणि दिसतात पण खूप मस्त. तर आता ना मी प्लेटात ना ठेवून घेते एक एक कटलेट. तर हे बघा किती मस्त झालेत आणि रवा लावलाय ना तर मस्त असे एकदम कुरकुरीत झालेले आहेत. तर इथे ना मी प्लेटामध्ये ठेवून घेते एक एक. खूपच सुंदर दिसत आहेत मस्त असे.
तर ना आता कटलेट ना सगळे ठेवून घेतलेले आहे प्लेटामध्ये आणि इथं ना मी केचप पण आणलेला आहे, टॅमॅटो केचप. तर अशा प्रकारे मस्त असे ना कटलेट तयार आहे बीटाचे. तर मस्त असे कटलेट. तर ना आता मी ना नाश्त्यासाठी ना बीट कटलेट बनवलेले आहेत. तर आता ना आम्ही नाश्ता करून घेतोय. तर हे बघा इथे ना पप्पा आता ना नाश्ता करून घेत आहेत. तर मी बनवलेले कटलेट, तर हे बघा खातायत आता पप्पा. पप्पा आता सांगतील तुम्हाला कसे झालेत ते. तर कसे झालेत? चांगले झालेत, चांगले लागतात ना. तर आता मस्तपैकी आम्ही ना नाश्ता करून घेतोय आता. तर आता ना आमचा नाश्ता झालेला आहे आणि बीट कटलेट ना खूप मस्त झालेले होते, खूप मस्त लागले. तर अशा प्रकारे आज मी बनवले बीट कटलेट. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असणार तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.